सांगली येथील नामवंत वसंतदादा कुस्ती केंद्राला भारतातील पहिली महिला पैलवान, अर्जुन पुरस्कार प्राप्त आमदार पैलवान विनेश फोगट यांनी सदिच्छा भेट दिली. शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी पैलवान प्राचार्य राम नलावडे मामा यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या वसंतदादा कुस्ती केंद्रामधून अनेक नामवंत खेळाडू आजपर्यंत तयार झाले आहेत. अनेकांचे आयुष्य घडवण्याचे काम वसंतदादा कुस्ती केंद्रातून आजही तदहयात चालू आहे. अशा ह्या नावाजलेल्या वसंतदादा कुस्ती केंद्राला वेळात वेळ काढून भारतातील पहिली महिला पैलवान, अर्जुन पुरस्कार प्राप्त आमदार पैलवान विनेश फोगट यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली येथे शहर जिल्हा तालीम संघ आणि केंद्रातर्फे त्यांचा फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल पवार, वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव NIS कुस्ती कोच राहुल नलावडे, तालीम संघाचे सरचिटणीस कुस्ती कोच सुनील चंदनशिवे, कुस्ती कोच राजेश वाघमोडे, तालीम संघाचे सदस्य सुनील परमणे, सचिन पाटील, प्रताप येडके, युवराज पाटील, विनोद गायकवाड, अविनाश सूर्यवंशी, अमित पाटील यांच्यासह अनेक युवा पैलवान आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.